नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news आपलं स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथे ओम साई दाताच्या हॉस्पिटलमध्ये. खरं तर या ठिकाणी आज ओम साई मल्टीस्पेशालिटी दाताच्या दवाखान्याचं उद्घाटन होत आहे. या निमित्तानं अनेक मान्यवरांच्या माध्यमातून उद्घाटन झालेले आहे. या ठिकाणी जे डॉक्टर आहेत, डॉक्टर राहूल पुरमवार यांच्या माध्यमातून जनतेची सेवा केली जाणार आहे. जे आहे की या ठिकाणी स्वच्छतेबरोबरच जे काही दाताचे काही जे काही आजार आहे, त्या आजाराचं उत्तम पद्धतीनं निदान करत त्यांना चांगल्या पद्धतीनं सोयीसुविधा देत त्यांना चांगलं करण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. अशा पद्धतीचं हे अत्यंत चांगलं आणि महत्त्वाचं सुसज्ज अशा पद्धतीचं हॉस्पिटलचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे.
सर, आज ओम साई मल्टीस्पेशालिटी दवाखान्याचं उद्घाटन झालं आहे, त्याबद्दल तुम्ही काय शुभेच्छा देणार?
ओम साई मल्टीस्पेशालिटी दातांचा दवाखाना या आज हॉस्पिटलचं उद्घाटन लोकनेते माजी नगराध्यक्ष मोगलाजांना शिरसोडार यांच्या हस्ते आज या हॉस्पिटलचा लोकार्पण झालेला आहे. प्रथमतः मी डॉक्टर राहूल पुरमवार यांना खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांना या क्षेत्रामध्ये काम चांगल्या त्यांच्या हाती त्यांना चांगली सेवा या देगलूरकरांच्यासाठी मिळावी असं मी त्यांना शुभेच्छा देतो.
मल्टीस्पेशालिटी दाताच्या दवाखान्याच्या उद्घाटनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले देगलूर नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष अविनाश निलावारजी, माजी उपाध्यक्ष बालाजीअण्णा रोहिलार साहेब, माजी नगरसेवक अशोक गंधपवारजी, या ठिकाणी उपस्थित असलेले पाटील सर आणि आमचे मित्र डॉक्टर राहूल पुरमवार यांनी एका गरीब कुटुंबातून या ठिकाणी जन्म झालेला आहे आणि त्यांनी आज डॉक्टर या पदवीपर्यंत त्यांनी डॉक्टर राहूल पुरमवार यांनी या ठिकाणी डॉक्टर झालेले आहेत आणि त्या देगलूर शहरामध्ये आज भव्य शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे आणि त्या निमित्त देगलूर शहरामध्ये त्यांची चांगली सेवा घडो असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॉस्पिटल, दाताचं हॉस्पिटल या शुभ प्रसंगी, उद्घाटन प्रसंगी या देगलूर तालुक्याचे लोकनेते मोगलाजांना शिरशेटवार, बालाजी रोहिलावार, परत अविनाश निलमवार, संस्थेचे उपाध्यक्ष बाळासाहेब देसाई, गंगाधरांना कोलगुने, नरहर्यांना कोलगाने, राहुल पुरमार या आता याप्रमाणे उद्घाटन आता झाले. या प्रसंगी राहुल माका यांना, पुरमार यांना शुभेच्छा देतो.
राहुल अशोक पुरमार हा माझ्या भावाचा मुलगा आहे. डेंटिस्ट झालेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारे तो अभ्यास पण केलेला आहे.
म्हणून या ठिकाणी देगलूर या शहरात तो आपला स्वतःचा दवाखाना या ठिकाणी स्थापून आज या जनतेसाठी, गोर गरीब दीन दलित या सर्व जनतेसाठी सेवा करण्यासाठी हा तत्पर या ठिकाणी आज आपला दवाखाना उपस्थित करून सेवा करू इच्छितो आणि म्हणून आजच्या प्रसंगी मी त्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल अशोकराव पुरमवार, BDS MUHS, Nashik. आमचं क्लिनिक ओम साई मल्टीस्पेशालिटी दाताचा दवाखाना आज यांचं उद्घाटन झालेलं आहे. आमच्या क्लिनिकमध्ये नवीन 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 अत्याधुनिक पद्धतीने रूट कॅनल ट्रीटमेंट, दात साफ करणे, वेडेवाकडे दात सरळ करणे आणि इम्प्लांट म्हणजे हाडामध्ये स्क्रू बसवणे या अशा सर्व उपचाराचे निदान केले जाते. तरी आपण अवश्य या क्लिनिकला भेट द्यावी ही नम्र विनंती.
पाहत रहा Mind Light media.